Read, think, digest and make it an integral part of your life. pustakparichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि बऱ्याच कालावधीनंतर एक पुस्तक माझं वाचून पूर्ण झालं आणि मग मनामध्ये आलं, पुस्तकाचं नावही तसंच आहे, प्रेरणा, शिवाजीराव भोसले यांनी लिहिलेलं. आणि म्हणून वाटलं की गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सगळ्या समाजासाठी जे लोक गुरुस्थानी आहेत, म्हणजेच ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी महान कार्य केलेली आहेत, त्या सगळ्यांचा थोडक्यामध्ये परिचय शिवाजीराव भोसले यांनी या पुस्तकामध्ये करून दिलेला आहे. यूट्यूबवर शिवाजीराव भोसले यांची बरीच लेक्चर्स ऐकली आणि मग मनामध्ये आलं की त्यांनी लिहिलेली पुस्तकं आपण खरेदी करूया आणि म्हणून प्रेरणा या पुस्तकाची खरेदी केली. प्रेरणा हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकाच्या सुरुवातीलाच त्यांनी सांगितलेलं आहे की हे पुस्तक मी विद्यार्थ्यांसाठी लिहित आहे, की लहान वयामध्येच जर त्यांना मोठ्या व्यक्तींची, म्हणजे मोठं कार्य केलेल्या ज्या महान व्यक्ती आहेत त्यांची माहिती मिळाली तर या व्यक्ती शिखराप्रमाणे काम करतील. म्हणजेच त्यांना सुद्धा आयुष्यामध्ये काय करायचं आहे ते ठरवायला याचं नक्कीच मार्गदर्शन होईल. अशा देश विदेशातील अनेक भागातील, म्हणजे एकाच क्षेत्रातील व्यक्ती नाही आहेत, तर अनेक क्षेत्रातील व्यक्तींचा परिचय या पुस्तकामध्ये करून दिलेला आहे. ही काही दीर्घचरित्रे नाहीत, पण लहान 2-3 पानांमध्येच एका व्यक्तीविषयी व्यक्तिचित्रे शिवाजीराव भोसले यांनी यामध्ये रेखाटलेली आहेत. आजकाल मुलांनी आदर्श कोणाचा घ्यायचा? आजूबाजूला जर आपण परिस्थिती पाहिली तर खूप गंभीर होत चाललेली आहे. मुलांनी आदर्श कोणाचा घ्यायचा, तर अशी पुस्तके जर त्यांनी वाचली तर नक्कीच त्यांच्या आयुष्याला एक दिशा मिळेल. शिवाजीराव भोसले यांनी ज्या व्यक्तींनी मोठी कामं केलेली आहेत त्या सगळ्या व्यक्तींना या पुस्तकात एकत्र आणलेलं आहे. आणि म्हणून मुलांना सुद्धा आपल्या आवडीनुसार आपण कोणाची प्रेरणा घेऊ शकतो हे आपल्या स्वतःची आवड पाहून नक्कीच ठरवता येईल. ज्या मुलांना आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करिअर करावंसं वाटतं आहे त्यांनी हे पुस्तक नक्की स्वतः वाचा, पालकांनी मुलांना वाचून दाखवा आणि खरोखरच प्रत्येकाच्या घरी असावं असं हे पुस्तक आहे. त्यामुळे सगळ्यांनीच वाचायला पाहिजे असं हे पुस्तक प्रेरणा, प्राचार्य शिवाजीराव भोसले यांनी लिहिलेलं. Thank you.